आपलं नाव?
माझं नाव प्रकाश हापसे.
से.
मी शास्त्रज्ञ म्हणून काम करतो ऊस प्रजनन विभागामध्ये.
किती वर्ष झाले?
संस्थेला 35 वर्ष झाले.
35 वर्ष झाले. तुम्ही?
मी अमोल चौधरी.
अमोल चौधरी.
हां, फील्ड असिस्टंट आहे.
ओके. मला जरा प्रामुख्याने सांगा बरं, कुठल्या जातीत आणि काय कशा पद्धती?
आता हे जाती नाही आहे, हे काय करतो आपण जे जाती तयार करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या स्टेप्स आहेत त्यातली पहिली पायरी म्हणजे संकरीकरण करणे.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
ऊसामध्ये नर आणि मादी असतात, त्याचं तुऱ्यामध्ये संकरीकरण केलं जातं, त्याच्यापासून बी तयार होतं आणि बी तयार आल्यानंतर बारीक जिऱ्यासारखं बी असतं, ते बी तयार करून असं ट्रेमध्ये त्या पेरायचं, लावायचं, रोपं तयार होतात आणि ही रोपं नंतर आपण फील्डवर लावतो सगळे.
हम्म. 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 हम्म.
याच्यातून आपल्याला जे काही चांगले रोपं येतील ते जाती म्हणून आपण निवडतो.
हम्म.
जाती तयार करण्याची हे एक्सपेरिमेंट सगळं आहे.
म्हणजे एक्सपेरिमेंट सुरू आहे सगळ्या गोष्टी. हम्म.
जाती तयार करण्याची पहिली पायरी.
हम्म, हम्म, हम्म.
अशा वेगवेगळ्या जाती आतापर्यंत सगळ्या जाती तयार झाल्या.
आतापर्यंत VSIच्या म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या किती जाती आहेत आतापर्यंतच्या स्वतः?
आमच्या जवळपास 12-13 जाती आहेत VSIच्या आलेल्या वेगवेगळ्या आतापर्यंत अनेक वर्षापासूनच्या.
हम्म. ओके.
हां,
आणि त्यातल्या कोण म्हणजे सगळ्यात जास्त चालणारी वगैरे किंवा लोक यूज करतात ते?
आता सध्या जर पाहिली आमची तर VSI 08005 ही महाराष्ट्रामध्ये जवळपास 11 ते 12 टक्क्यावर आहे.
ओके. ते आणि कोणत्या प्रामुख्याने जिल्ह्यात जास्त यूज होते?
मराठवाडामध्ये जास्त प्रमाणात ती जात चालू आहे. मराठवाडा नंतर नांदेड वगैरे भाग जो आहे तिकडे जास्त प्रमाणात आहे.
हम्म. ओके. आणि प्रामुख्याने आता महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोणत्या जाती यूज होतात?
265 आणि 86032.
का त्या त्या जातींना काही एवढं ऊसाच्या जास्त हे आहे?
कसं असतं, जाती टिकणं फार महत्त्वाचं आहे. त्याचं मिळणारं शेतकरी उत्पन्न आणि साखर उतारा हा फार महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याशिवाय मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस जे आहेत, जाती उत्पन्न चांगलं येण्यासाठी ह्या प्रॉपर असणं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शेतकऱ्यांनी प्रॉपर मॅनेजमेंट केली तर सध्या असलेल्या जातीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे टिकू शकतात भविष्यात.
आपल्या पण जाती सुद्धा.
हो,
ही जात, ज्या दोन्ही जाती त्या कुठून आहेत, त्या कुठून रिसर्च?
त्या कोयंबतूर को शांजी कोयंबतूरची आहे आणि CM 265 पाडेगावनी आणि संपूर्ण
हम्म. हम्म. त्या आपल्या संस्थेच्या अगोदरच्या रिसर्च आहेत त्या, कोइंबतूरची जी आहे.
म्हणजे हो ती नाही नाही आपल्या वेळेचीच आहेत, आपल्या 2094ची आहे.
ओके.
हां
94ची त्या, ठीक आहे. पण त्या त्या झाल्या सक्सेसफुल, आपल्या पण सक्सेसफुल आहेत त्या.
हां आहेत आपल्या पण सक्सेसफुल आहेत.
11-12% म्हणजे छोटी गोष्ट नसते.
हो, चांगले आहेत, चांगले आहेत.
जर मला सांगा बरं, हे काय काय कशाबद्दल आहे, हे काय गोष्ट आहेत?
हे जे शेडनेट तयार केले आहे या ठिकाणी, हे रोपं तयार करण्यासाठी वातावरण.
बरं, हां. आणि तिथे काय सुरू आहे ते?
कुठे
ग्रीन हाऊस आहे, टिश्यू कल्चरची रोप
ग्रीन हाऊस.
ते ग्रीन टिश्यू कल्चर ग्रीन house आहे, टिश्यू रोपं तयार
बरं बरं बरं.
जिथे कन्सल्टंट आहेत ना, हो कन्सल्टंट ना, त्या
करण्यासाठी ग्रीन हाऊस तिकडं ते आणि हां
बरं, प्रामुख्य.
कोइंबतूरच्या कन्सल्टंट आहेत आमच्याकडं,
Okay.
त्या नाही बोलला.
त्यांची जरा माहिती घ्या. ते ब्रीडर आहेत दोघं तिघं.
Are you comfortable in Hindi? Can you speak in Hindi? Okay, so thank you. मैं वीडियो रिकॉर्ड कर रहा हूँ, सो जस्ट मेरा यूट्यूब चैनल है, यहाँ से पुणे में ही रहता हूँ मैं.
आप कहाँ से? हम्म।
तो बेसिकली आप क्या बताना चाहते हो, किस प्रकार से यहाँ जो चीज़ें हो रही है? कौन बताएंगे मुझे? आप बताएंगे, ठीक है.
क्या, किसके बारे में?
यही यही इसके बारे में, ब्रीडिंग में हुए.
ब्रीडिंग न्यू व्हरायटी डेव्हलपमेंट.
आप बताना है ना।
उन्होंने बताया मुझे.
असली ब्रीडर्स से है।
How that yesterday's government report is there, na? So on that basis, how we are helping the farmers for getting the new varieties.
या। Hmm.
ये वैरायटी डेवलपमेंट ब्रीडर्स का पहला काम है.
ओके.
एक अच्छी वैरायटी आपको मिलते तो फार्मर्स का प्रॉब्लम ख़त्म होता है, फैक्ट्री का प्रॉब्लम.
ओके.
इसके लिए हम बहुत सारे इंस्टीट्यूट्स काम करते हैं और SBI Coimbatore pioneer है इस काम में और VSI is integral part of that system, ICRIB system.
Okay. Okay.
वे तो लोग उधर आकर हाइब्रिडाइजेशन करते हैं. उनको 2006 से they have a dedicated station at
Okay, अंबोलीमध्ये.
Amboli में है.
Amboli में. सो उधर से क्रॉसिंग करते हैं, कोयम्बटूर से क्रॉसिंग करते हैं और अपने तो बहुत सारे सीडलिंग सेंटर करते हैं. बहुत बहुत मुश्किल काम है सीडलिंग जनरेशन.
बहुत मतलब डिफिकल्ट काम है, मैं समझ सकता हूँ.
मतलब इन the sense क्रॉसिंग को बड़ी सुबह करना है, बड़ी सुबह 6 बजे करना है और पेरेंट सिलेक्शन भी बहुत मुश्किल है.
एक व्हरायटी काढायला किती वर्ष काढ सांगा. चला, एक एक डॉक्टर रेपाळे साहेब, बोला तुम्ही एक 2 मिनिटात. मग डॉक्टर तुम्हाला थोडं सगळे.
ओके.
और सीडलिंग जनरेट ऐसा ऐसा है, 1 लाख के ऊपर सीडलिंग स्क्रीन करते हैं तो आपको एक वैरायटी मिलता है. इतना या बहुत मुश्किल काम है और बहुत सिस्टमेटिकली आपको काम.
1 लाख के ऊपर. म्हणजे बेसिकली हे किती असतील तरी अंदाजे?
आता इथे 40,000 रुपये आहेत आमचे.
ह्यातले किती भेटतील तुम्हाला?
एक, दोन.
आम्हाला यातनं शेवटपर्यंत काही 4-5 तरी चांगले मिळतील, परंतु हे स्क्रीनिंग करत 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 आम्हाला जाऊन हे पुढच्या वर्षी 40.
खऱ्या अर्थानं मी आता तुम्हाला सांगतो, सॉरी, खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्र सरकारनं एक अहवाल मागितला आहे VSIला. त्या अहवालातलं सगळ्यात मोठी गोष्ट आहेत ना, तर सगळ्यात जास्त पैसे जर कुठल्या गोष्टी लागतो तर रिसर्चला लागतो.
हो,
आणि हा रिसर्च आहे, ह्या गोष्टी आहे, त्याला खूप खूप म्हणजे कठीण काम आहे.
फार महत्त्वाचा रिसर्च, फार महत्त्वाचा रिसर्च.
1 लाखामधनं एक जर तुम्हाला व्हरायटी भेटत असेल, खूप डिफिकल्ट काम आहे.
हो, तेही एक जात तयार करायला 15-16 वर्ष लागतात. त्यानंतर 15-16 वर्ष त्यानंतर जात तयार होते.
15-16.
और अभी तो हमारा काम है ब्रीडिंग में प्रिसिशन डालने के लिए, इसलिए 1 लाख की ज़रूरत नहीं है, थोड़ा प्रिसिशन ब्रीडिंग फॉलो करने से.
ओके. अपकमिंग कोई मतलब है कुछ वैरायटी जो महाराष्ट्र के मतलब बेसिकली शुगर के जो उगाते हैं, मतलब शुगर केन वगैरह, उनके लिए बेनिफिशियल होगा?
है बहुत सारे हैं अभी अंडर ट्रायल्स है हमारे 3 क्लोन जो अच्छे चल रहे हैं.
ना, अभी तो 18 121 अभी तो
या
21 121 एक आहे.
रिलीज हो गए और 21 121 भी है आपका वैरायटी, बहुत बहुत अच्छा अच्छा वैरायटी है.
121, 120 is release.
और
Okay.
Doctor सांगा तुम्ही किती तयार केलेत ते.
हर साल और अल्टरनेट अल्टरनेट सालों में एक वैरायटी आते हैं इधर से.
Okay.
या
और now तो हमारा रिपोर्ट है, अभी तक देखा कि क्यों 40% of the area in Maharashtra is covered with the contribution of VSI.
हाँ
Yes,
या
So that's a very important contribution, just a few scientists and dedicated work, and they are able to, because crossing बहुत मुश्किल काम है और Seed production का काम भी है और टिश्यू कल्चर से, टिश्यू कल्चर Seedling से हमको हेल्थी डिसीज फ्री सीडलिंग्स मिलते हैं.
great, great, it's great. They are doing really well. Yes. Yes. Okay.
और तो ये तो पूरे जिन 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 फैक्ट्री को चाहिए वो सबको सीडलिंग मतलब ब्रीडर सीड और न्यूक्लियर सीड बनाकर भेजते हैं।
Yes.
तो इसलिए diseases are under control in Maharashtra.
Okay. Yes, thank you so much, thank you for time. Yes, चलो.
तुम्हाला ते व्हरायटी किती पाहिजे?
प्रामुख्यानं आत्तापर्यंत ह्या भागामध्ये तुम्ही VSIमध्ये व्हरायटीज कोणत्या कोणत्या डेव्हलप झाल्यात, मला थोडंफार सांगा बरं.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने आपल्या ऊस जाती नवीन ऊस जाती निर्मितीचे काम जे आहे ते 1995पासून तसं वास्तविक सुरू केलं.
हम्म.
म्हणजे साधारण या 30 ते 35 वर्षामध्ये 6 वेगवेगळ्या जाती आपण दिल्या.
हम्म.
त्यात पहिली म्हणजे 671 आहे, ती एकदम जास्त साखर उतारा देणारी जात आहे.
हम्म. ओके. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस ही जात आपण प्रसारित केली त्यावेळेस 10 पॉईंट किंवा 10.5च्या दरम्यान आपला जो रिकव्हरी होती, म्हणजे साखर उतारा महाराष्ट्राचा तो ॲव्हरेज तो आता जवळजवळ 11.5पर्यंत गेला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही ती जात हे केली, प्रसारित केली त्या 671मुळे.
खूप मोठी गोष्ट. हम्म.
नंतर दुसरी जात जी आहे ती को VSI 9805 म्हणून केली. ती आपण यांत्रिकीकरणासाठी एकदम चांगली जात आहे.
हम्म.
म्हणजे भविष्यकाळामध्ये मजुरांचा जो हे येते, अडचण येते, तुटवडा येते, त्याला पर्याय म्हणून आपण ती 9805 म्हणून जी जात दिली होती.
ओके.
नंतर त्यानंतर को VSI 03102 म्हणून आहे, ती सुद्धा ज्या ठिकाणी अति पाऊस पडतो, म्हणजे कोल्हापूर भागातला चंदगड, आजरा, गडहिंग्लज त्या भागासाठी ती सुटेबल होती आणि ती प्रसारित केली.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
त्यानंतर VSIच्या आपल्या टिश्यू कल्चरच्या मदतीने आपण सोमाक्लोनच्या मदतीने VSI 434 म्हणजे एक्स्ट्रा अर्ली, मग कारखान्यांची आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार लवकर पक्व होणारी जात आपल्याला हवी होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात आपण VSI 434 म्हणजे 10 महिन्यात तिचा साखर उतारा अपेक्षित बाकीच्या इतर व्हरायटींसारखा येतो म्हणून ती आपण प्रसारित केली.
ओके.
नंतर आता 8005 VSI 08005 आता जसं मॅडमांनी सांगितलं की आता आपलं आंबोली सेंटर सुरू केलं 2006 साली आणि त्याचं पहिलं प्रॉडक्ट जे 2018 साली म्हणजे 12 वर्षामध्ये लगेच आम्ही पहिली जात दिली 8005.
हम्म. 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 ओके.
आणि आज जर संपूर्ण मराठवाड्याचा आणि याचा जर एरिया बघितला तर 60% जे क्षेत्र आहे ते 8005च्या व्हरायटीच्या अंडर आहे त्याला क्षेत्र.
हम्म. खूप मोठी गोष्ट आहे.
आणि जो जो पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर 16% आहे त्याचं.
ओके, ह्या तर गोष्टी झाल्याच प्रामुख्याने, पण विचार करायला गेलात तर सगळ्यात जास्त ह्या संस्थेचा पैसा कशामध्ये जातो? रिसर्च कोणत्या गोष्टीमध्ये रिसर्चमध्ये जातो?
नाही, रिसर्च आता बघितलं ना, आता नवीन ऊस जातीचं एक आहे.
हम्म.
नंतर आम्ही फार्म घेतले ज्या ज्या लोकेशनला सगळ्यात जास्त, म्हणजे कसं आता जालन्याला घेतला, म्हणजे मराठवाड्यासाठी एक सगळं स्वतःचं सेंटर तयार केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मराठवाड्याच्या लोकांची जी डिमांड होती की एक स्वतःचं सेंटर हवं, त्यासाठी आपण स्वतःचं तिथे फार्म हवं, कारण तिथे त्यांना जे बेणं आहे, जे चांगल्या प्रतीचं बेणं आहे ते उपलब्ध होत नव्हतं.
हम्म. हम्म. ओके.
म्हणून मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी आपण ते जालन्याचं क्षेत्र घेतलं, तिथे आपण एक जागा घेतली.
म्हणजे प्रामुख्याने आतापर्यंत VSI शेती वगैरे किती घेतली तरी?
आता जवळजवळ 950 हेक्टर 950 एकर जी आहे ती आपण जागा घेतलेली आहे टोटल वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे जालना आहे, नागपूर आहे, विदर्भातमध्ये नागपूर, नंतर मराठवाड्यामध्ये जालना, नंतर अंबोली कोकणामध्ये, नंतर याला एक लोणारवाडी म्हणून फार्म आहे भिगवणजवळ, त्या ठिकाणी आहे, आणि एक वसंतदादा फार्म आणि नायगाव फार्म, असे 5 ते 6 क्षेत्र आहे.
हम्म, ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके.
याचा मेनली पर्पज काय आहे, चांगल्या प्रतीचं बेणं हे देणं शेतकऱ्यांना हाच महत्त्वाचा आहे. कारण आपला जो आहे सीड चेन म्हणतो आम्ही, म्हणजे 3 टायर सीड सिस्टीम असते ती, म्हणजे त्रिस्तरीय बेणेमळा जी पद्धत आहे, म्हणजे नवीन चांगलं बेणं भेटणं हे फार गरजेचं आहे.
हम्म,
आणि ते आपली जी उत्पादकता आहे, जी आपली महाराष्ट्राची ऊसाची उत्पादकता ही त्याच्यामुळे डिटोरेट होते, कमी झालेली आहे.
हम्म, हम्म.
कशामुळे? तर बेणे बदल नाही आहे.
बरोबर आहे ना.
मग बेणे बदल करण्यासाठी आम्ही ते फार्म घेतले, आणि ते पण कुठल्या वेगवेगळ्या लोकेशनला, म्हणजे मराठवाड्यासाठी, विदर्भासाठी, म्हणजे त्या लोकांना आपला जो वाहतुकीचा जो खर्च आहे तो कमी यावा त्या दृष्टीने.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. चालते, आपलं मनापासून आभार. खूप चांगल्या पद्धतीनं साहेबांनी पण खूप कवर करण्यासाठी मला मदत केली. हे आपण बघू शकता, लास्ट आपण इथं आलो आहे. हा भाग आहे बेसिकली. हे जेवढी रोपं आहेत ते अंदाजे 40,000च्या आसपास रोपं आहेत असे यांचं मत आहे. ह्यातनं त्यांना कदाचित एक 5-6 भेटतील आणि त्यातनं पण एकच त्यांना फक्त बाय प्रोडक्ट ह्या भेटणार आहे. ठीक आहे, मनापासून आभार सर्वांचं.